नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
आचार्य श्री विद्यासागर महाराज यांच्या प्रथम समाधी स्मृती महामहोत्सवाची सांगता. समाज प्रबोधनासाठी आचार्य श्री विद्यासागर महाराज यांनी केलेल्या योगदानाचा जागर करत येथे आज आचार्य श्री 108 विद्यासागरजी महामुनिराज यांच्या प्रथम समाधी स्मृती महामहोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. हजारो श्रावक श्राविकांच्या उपस्थितीत विद्यासागरजी मुनी महाराज यांच्या जीवनाच्या विविध पैलूंवर प्रकाश टाकत विविध मुनींनी आपल्या प्रवचनातून त्यांच्या कार्याला उजाळा दिला. समारंभाच्या निमित्तानं शहरानं अनोखा उत्साह अनुभवला. 2 फेब्रुवारीपासून महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रम सुरू होते. आज महोत्सवाचा मुख्य सोहळा झाला. परमपूज्य अध्यात्म शिरोमणी आचार्य श्री 108 समयसागरजी महाराज, परमपूज्य आचार्य श्री 108 वर्धमान सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 उत्तम सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 कुंतू सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 विशाल सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 धवल सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 विदेह सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 उत्कृष्ट सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 नमित सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 भास्वत सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 निर्लोभ सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 श्रीसागरजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध धार्मिक कार्यक्रम झाले. सहभागी मुनींनी विद्यासागर महाराजांच्या सानिध्यातील अनुभव सांगितले. केवळ जैन समाजच नव्हे तर विश्वाला शांततेचा, समतेचा, संयमाचा संदेश देणाऱ्या विद्यासागर महाराजांचं जीवनचरित्र यावेळी मांडण्यात आलं. यावेळी त्यांच्या अनेक स्वभाव वैशिष्ट्यावर चर्चा करत त्यांच्या कार्याची महती सांगण्यात आली. सकाळी 7:30 वाजता अभिषेक, शांतिधारा पूजन व ध्वजारोहण, रक्तदान शिबिर संपन्न झालं. तर सकाळी 11 वाजता भव्य विद्या ग्रुप स्मृती प्रभावाना फेरी झाली. यानंतर मुख्य कार्यक्रमाला दुपारी 1 वाजता सुरुवात झाली. कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष म्हणून आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांची उपस्थिती होती. स्वागत सौरभ पाटील यड्रावकर यांनी केलं. प्रास्ताविक बालब्रह्मचारी तात्याभैया यांनी केलं. यावेळी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, गौरव अध्यक्ष राजू शेट्टी, माजी मंत्री प्रकाश आवाडे, अरिहंतचे उत्तम पाटील, सतीश हजारे, सुशीला पाटील, चंद्रकांत देसाई, रावसाहेब पाटील, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, अभिकुमार बरगाले आदी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.